गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज गणपती बाप्पाचा आपला पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवसाचं आज मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोलले होते, तर थोडंसं बाहेर जायचं आहे, पण काल काही बाहेर जाणं झालं नाही. तर म्हटलं बघू आता आज जाऊ. तर बाप्पासाठी काहीतरी स्वीट आणायचं आहे आपल्याला, तर त्याच्यासाठी पण जायचं आहे आणि थोडंसं काम आहे. तर आज सकाळी सकाळी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, म्हणजे सकाळचे फक्त स सात वाजलेले आहे आणि आज होता दादाचा अकरावीचा पेपर, तर तो गेलेला आहे पेपर देण्यासाठी. त्याच्यामुळे त्याला सकाळी तिथं सात वाजताच तिथं पोचायचं होतं पेपरला. त्याच्यामुळे सकाळी आज सगळेजण लवकर उठलेले आणि काम पण लवकर आवरलेलं आहे. तर म्हटलं चला छोटासा व्हिडिओला सुरुवात करून देऊ. तर त्याला नाश्त्याला दिलेले पोहे करून, हे बघा पसारा भरपूर आहे अजून. पसारा म्हणजे स्वयंपाक वगैरे आवरला आहे, पण पसारा बाकी अजून आवरायचा. तर बाप्पाची आरती करायची आहे अजून. आरती वगैरे झाली की मग जवळपास भरपूर काम आवरलं. आणि जे आहे आपलं शेतीतलं रुटीन ते तर चालूच आहे दररोज. चला तर मग, तर नैवेद्य वगैरे काही अजून दाखवलेलं नव्हतं बरं का, पण सकाळीच पोहे केलेले होते ना, तर फक्त पोहे ठेवलेले बाप्पाला. अजून नैवेद्य करायचं आहे, म्हणजे केलेलं आहे पण दाखवायचं बाकी आहे अजून. तर म्हटलं चला सकाळी सकाळी सर्वजण पोहे खात होते, म्हटलं बाप्पाला पण नाश्ता, तर मग पोहे ठेवलेले सकाळी सकाळीच. आवरायचं तर. तर अशा प्रकारे आपली बाप्पाची आरती वगैरे झालेली आहे. आणि बघा मस्त सकाळची लाईट आहे आज, तर त्याच्यामुळे लाईटिंग वगैरे मस्त दिसतीये. आणि इकडे बघा भरपूर पसारा पडलेला आहे, पण मी तो नंतर आवरणार आहे. आता एक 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 चालू आहे आवरायचं काम. तू नेणार आहे का? जाऊ दे, नेणार असेल तर सांग. अगोदर बोलली पोहे नेणार आहे डब्याला, आणि आता नाही बोलली. आता म्हणते भाजी पोळी दे, पोहे नको देऊ. तर उरले आता एवढे एक डब्बाभर पोहे. तर इथं थोडा वेळ होता, त्याच्यामुळे आम्ही गेलो मतोबा मंदिरामध्ये. तर हे मंदिर खूप छान आहे आणि नाईतळे इथे हे मंदिर. तर महाराष्ट्रामध्ये एक नंबरची यात्रा भरते, इथे डायरेक्ट पंधरा दिवस यात्रा असते जानेवारी महिन्यामध्ये. गणपती पण बसविले ते. तर खूप छान मंदिर आहे आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
आणि खूप प्रसिद्ध मंदिर आहे. मतोबा महाराज म्हणून नैताळे. कोणाकोणाला माहिती कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
असं धरावं पाच मिनटं.
सुधार.
आडवा धरा, आडवा.
हा
का ग, उभं काय होतं?
तर मग नंतर आम्ही सर्व बायकांनी दर्शन घेतले, कारण बचत गटाचं काम होतं, त्याच्यामुळे आम्ही दहा जण जणी गेलेलो होतो. तर बँकेमध्ये थोडंसं लेट जायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला मंदिरात पण जाऊन येऊ. बऱ्याच दिवसापासून गेलो नव्हतो आणि यात्रेच्या वेळेस गेल्यावरती काही गर्दी असते भरपूर, त्याच्यामुळं मध्ये काही जाता येत नाही जास्त. तर असं हे मंदिर आहे मस्त. तिथं मग हा मंदिराच्या बाहेरचा परिसर. तर खूप दिवसाचं जायचं होतं बरं का चालू, पण काही मुहूर्त लागत नव्हता. मग फायनली आज मुहूर्त लागला आणि या आहे आमच्या बचत गटाच्या बाया. तर काही जणी साईडला बसलेले होत्या, त्याच्यामुळे मग मी काही घेतला नाही, ज्या समोर होत्या त्याच घेतल्या.
एवढं वेळ लागतो
आणि असं आहे हे मंदिराचं बांधकाम वगैरे डिझाईन, आणि खूप छान मंदिर. ओरिजिनल तर इतकं छान दिसतं ना, तर नक्कीच या ज्याला शक्य होईल त्यांनी बघण्यासाठी. तर हे तरी असं चमकत होतं, नाही तर ओरिजिनल तर खूपच छान दिसतं. आणि हा आहे पुढचं. त्याच्यानंतर इथे असे मोठे मोठे छान झुंबर लावलेले आहे.
काय ग सोनी नाही आली मंदिरात?
तर म्हटलं चला आलोच आहे तर मंदिर पण दाखवू. आणि या जानेवारी महिन्यात यात्रा असते बरं का, खूप मोठी यात्रा असते, तर ज्याला शक्य होईल त्याने नक्कीच या.
तर सकाळी सकाळी आरती पण झालेली बरं का आपल्या गणपती बाप्पाची.
खूप छान लागतचा गणपती बाप्पा.
म्हणजे दादा जेव्हा जातो ना सकाळी साडेसहाला, तर साडेसहालाच आरती घेऊन घेतलेली असते. आणि आज त्यांनी दिवा बघा कुठं ठेवलेला आहे, दरवेळा नेहमीप्रमाणे पुढं असतो.
तर दर व्हिडिओमध्ये ना मी दररोज थोडा थोडा भाग दाखवणारच आहे गणपती बाप्पाचा दहा दिवस, कारण एकदा उठून गेल्यावर काय बाप्पाची भेट होणार नाही.
तर आज काही गर्दीमध्ये त्यांनी साईडलाच ठेवून दिलेला आहे दिवा पण आपला. तर आजचा प्रसाद आहे गणपती बाप्पाचा.
तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दररोज व्हिडिओ काढते, दररोज व्हिडिओमध्ये ना मी थोडा थोडा का होईना बाप्पाचं हे दाखवणारच आहे.
तर बाहेर जाणार आहे मी, तर बघू म्हटलं काहीतरी आणू गणपती बाप्पासाठी. तर अजून फक्त साखर ठेवलेली आहे आणि भाजीपोळीचं नैवेद्य. तर
मस्त इथं बाप्पाला गुलाबजाम आणि पेढे ठेवलेले.
खरं का? पडला होता ना? हा? पडला होता ना? म्हणजे कधीच आला होता का नाचला पाहिजे?
आणि त्याच्यानंतर मग इथं मी तुम्हाला बोलले होते ना बाप्पासाठी काहीतरी स्वीट आणू, तर इथं मी गुलाबजाम आणि पेढे आणलेले आहे.
काय पडले करा करा मग तुम्ही कधी आला गणपती?
अक्का म्हणल्या मोबाईल फोडला होता.
तर गुलाबजाम
खरं का? पडला होता ना? हा? पडला होता ना? म्हणजे कधीच आला होता का नाचला पाहिजे? काय पडले करा करा मग तुम्ही कधी आला गणपती?
चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कशा वाटल्या आमच्या गौराया, गणपती आणि आमचं मतोबाचं मंदिर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
अक्का म्हणल्या मोबाईल फोडला होता.
Bye bye.